तुमच्या पण चेहऱ्यावर खूप सारे खड्डे आहेत का, किंवा पिंपल्सच्या डागामुळं किंवा पिंपल्समुळं खूप सारे खड्डे आलेले आहेत का, आणि ते खड्डे कालांतराने खूप मोठे होतात किंवा जे छिद्र असतात ती खूप मोठी होतात आणि आजकाल हा सगळ्यांचा खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. तुमच्या पण चेहऱ्यावरती असे खड्डे येत असतील किंवा तुमचे पोल्स जे आहेत ते खूप मोठे दिसत असतील किंवा ओपन पोल्सची जर समस्या असेल तर आजचा व्हिडिओ हा तुमच्या फ्रूट आहे आणि ह्या फ्रूटची जर साल तुम्ही वापरली नक्कीच तुमच्या चेहऱ्यावरचे खड्डे हे कायमची तुमच्या पण चेहऱ्यावर खूप सारे खड्डे आलेले आहेत का, किंवा पिंपल्सचे डाग म्हणा किंवा पिंपल्स येऊन गेल्यानंतर जे खड्डे पडतात किंवा आपले जे छिद्र असतात ती कालांतराने ओपन पोल्स होतात किंवा ते इनलार्ज होतात, अशी जर समस्या तुम्हाला सुद्धा असेल तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ओपन पोर्स झाल्यानंतर त्याच्यावर काय घरगुती उपाय करता येतील. अगदी घरगुती घरामध्ये ज्या वस्तू असतात त्या वापरून आपण आपले रोमछिद्र किंवा ओपन पोर्स जे आहेत, खड्डे आहेत ते घालवू शकतो. आणि काही अशा खूप सोप्या homeremedies आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे. आणखी एक असं फ्रूट जे आहे ते लावल्यानंतर नक्कीच तुमच्या चेहऱ्यावरचे खड्डे पूर्णपणे निघून जातील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपण अशी होम रेमेडी बघणार आहोत जे की तुम्हाला खूप सारे पैसे खर्च करावे लागणार नाही आहेत आणि खूप सारे कष्टसुद्धा घ्यावे लागणार नाही आहेत. अगदी कमी कष्टामध्ये कमी खर्चामध्ये होम रेमेडी बघणार आहोत. आणि अशी होम रेमेडी आहे की जेणेकरून तुमचे जे चेहऱ्यावरचे खड्डे आहेत ते कायमचे निघून जातील आणि नक्कीच तुमचा चेहरा तुकतुकीत आणि छान वाटेल. चला मग बघू. तर पहिला उपाय असा आहे, आपल्या सगळ्यांना माहीत असणारी आणि आपल्या सगळ्यांना सहज अवेलेबल होणारी ती म्हणजे व्हिटॅमिन ईची कॅप्सूल. व्हिटॅमिन ईची कॅप्सूल जी आहे ती केसांसाठी, आपल्या फेससाठी खूप उपयुक्त आहे हे सगळ्यांना माहीतच आहे. आणि आजकालच्या ब्युटी प्रोडक्ट्समध्ये किंवा आपले जे हेअरचे प्रोडक्ट्स असतील ह्या सगळ्यामध्ये व्हिटॅमिन ईची कॅप्सूल वापरलीच जाते आणि आपण सुद्धा आपल्या डेली रुटीनमध्ये व्हिटॅमिन ईची कॅप्सूल सहजपणे उपलब्ध करून आपण ती सुद्धा यूज करत असतो. तर आता कसं आहे, काही लोक डिरेक्टली खाऊन त्याचा उपयोग करून घेतात किंवा काही जण ॲप्लिकेशन करतात. खूप साऱ्या प्रोडक्ट्समध्ये ही व्हिटॅमिन ईची कॅप्सूल यूज केली जाते. आपण सुद्धा तेच करायचं आहे. आपल्या जवळच्या मार्केटमधून किंवा मेडिकलमधून व्हिटॅमिन ईची गोळी आणायची आहे, त्याचे तुम्हाला पॅकेट सहज अवेलेबल होतील आणि व्हिटॅमिन ईची एक कॅप्सूल घ्यायची, त्याच्यात जे ऑइल असतं ते काढून घ्यायचं आणि आपल्या फेसला हलकासा मसाज करायचा. अगदी तुम्ही 10 ते 15 मिनटं हे ठेवू शकता आणि आपण फेस वॉश करून घ्यायचा आहे. फेस वॉश करून घेताना थंड पाण्याने करून घ्यायचा आणि इथं आपण जो फेस वॉश यूज करतो तो पूर्णपणे स्किप करायचा आहे, जेणेकरून व्हिटॅमिन ईचे जे आपल्याला फायदे आहेत ते सहज होतील. हा उपाय तुम्ही सतत करत राहिला तर नक्कीच तुमचे खड्डे कमी होऊन जातील.
आणखी एक उपाय तुम्ही करू शकता की तुम्हाला व्हिटॅमिन ई कॅप्सूल सूट होत असेल तर काय करायचं, व्हिटॅमिन ईची कॅप्सूल घ्यायची, त्याच्यातलं जे ऑइल असतं ते काढायचं, आणखी पुन्हा मसाज करायचा फेसला आणि रात्रभर तसंच सोडून द्यायचा. आणि जर तुम्ही हे सतत करत राहिला तर नक्कीच तुमच्या चेहऱ्यावरचे काळे डाग, पिंपल्स म्हणा किंवा ओपन पोर्स किंवा जे चेहऱ्यावरती असणारे खड्डे आहेत ते पूर्णपणे निघून जातील आणि नक्कीच तुमचा चेहरा खूप छान आणि तजेलदार होईल. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, नक्की तुम्हाला फायदा होईल. आता दुसरा उपाय असा आहे की सगळ्यांना आवडणारं ते म्हणजे नारळ पाणी. अगदी सहज उपलब्ध होतं. आपल्या घरी नारळ असेल किंवा आपण जेव्हा कधीही नारळ पाणी प्यायला जातो तेव्हा एखादा नारळ घेऊन यायचा. आपणच बघा जेव्हा नारळ पाणी पितो तेव्हा आपल्याला किती छान वाटतं, एकदम फ्रेश वाटतं किंवा आपण आजारीसुद्धा असू आणि एखादं नारळ पाणी पिलं तर खूप छान वाटतं, आपल्याला बॉडीला रिलॅक्स वाटतं, शांत वाटतं. त्याचप्रमाणे आपल्या फेसलासुद्धा एक शांततेची किंवा थंडाव्याची गरज असते. त्याचप्रमाणे आपण काय करायचं आहे, थोडंसं नारळाचं जे पाणी काढलेलं असतं ते एका बाउलमध्ये घ्यायचं, थोडंसं कॉटन घ्यायचा आणि आपलं पूर्ण फेसला लावून घ्यायचं आणि कॉटन घ्यायचं आणि कॉटनच्या मदतीने आपल्या पूर्ण फेसला ते पाणी लावून घ्यायचं आणि ते तसंच सोडून द्यायचं. अजिबात धुतलं नाही तरी चालेल, पण ज्यांची स्किन ऑइली आहे त्यांना खूप चिकट वाटत असेल तर तुम्ही फेस वॉश करू शकता. पण फेस वॉश करताना थंड पाण्याने करा आणि इथं फेस वॉश जो आपण यूज करतो तो इथं पूर्णपणे स्किप करा, जेणेकरून नारळ पाण्याचा आपल्याला खूप सारा फायदा होईल आणि नक्कीच तुमच्या चेहऱ्यावरचे जे खड्डे आहेत, डागधब्बे आहेत ते सगळं निघून जाईल आणि नक्कीच तुमची स्किन ही खूप छान होईल. हा उपाय खूप छान आहे, सिंपल आहे, साधा आहे. हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. त्याच्यानंतरचा तिसरा उपाय असा आहे, आपल्याला सहज अवेलेबल होणारी ती म्हणजे मुलतानी माती. आणि सगळ्यांच्या घरी आजकाल गुलाब पाणी असतंच. गुलाब पाणी खूप उत्तम असं टोनर आहे हे सगळ्यांना माहीत आहे. तुम्ही टोनर म्हणून गुलाब पाण्याचा सहज उपाय करू शकता आणि रेग्युलरली लावलं तर खूप छान होते स्किन. तर काय करायचं, मुलतानी माती 1 चमच घ्यायची आणि त्यामध्ये तुम्ही गुलाब पाणी मिक्स करायचं, छान अशी फाईन पेस्ट करायची, खूप जास्त घट्ट करायची नाही किंवा खूप जास्त पातळ करायची नाही, फाईन पेस्ट करा आणि ती पूर्ण फेसला ॲप्लाय करा आणि नक्कीच तुम्ही 10 ते 15 मिनिटांनी थंड पाण्याने फेस वॉश करून घ्या. तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती पिंपल्स असतील, काळे डाग असतील किंवा चेहरा टॅन झाला असेल तरीसुद्धा तो पूर्णपणे निघून जाईल आणि नक्कीच चेहरासुद्धा उजळतो ह्याने. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे चेहऱ्यावरती खड्डे आहेत ते हळूहळू करून कमी होतील. एक दिवसाआड हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता चौथा उपाय असा आहे की सगळ्यांच्या घरी कोरफड हे अवेलेबल असतं आणि कोरफड कसं लावायचं किंवा कोरफडचे खूप सारे फायदे आहेत. रोजच्या जेवणामध्ये आपण जे कोरफड यूज करतो ते फेसला लावल्यानंतर त्याचे काय उपाय आहेत ह्यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो नक्की तुम्ही एकदा चेक करा. खूप जण असं म्हणतात की कोरफड लावल्यानंतर माझा चेहरा काळवंडतो किंवा मला इचिंग होतं, तर काय असतं, कोरफड वापरण्याची योग्य अशी पद्धत असते. ती जर पद्धत तुम्ही योग्यरित्या वापरली तर नक्कीच तुम्हाला त्याचा काही अपाय होत नाही, उपायच होतो. तर नक्की हे तुम्ही ट्राय करू शकता. काय करायचं, कोरफड घ्यायचा, त्याचा थोडंसं गर काढायचा 1 चमच, आणि 1 चमच गरामध्ये एकच तुम्ही व्हिटॅमिन ईची कॅप्सूल घालायची, म्हणजे त्याच्यामध्ये जे ऑइल असतं ते घालायचं. छान असं मिक्स करून पेस्ट तयार करायची, पूर्ण चेहऱ्याला ॲप्लाय करायची आणि नक्कीच त्याचा रिझल्ट तुम्हाला दिसेल. 15 ते 20 मिनिटांनी फेस वॉश करून घ्या थंड पाण्याने. नंतर काहीच अप्लाय करायचं नाही आहे फेसला, तसाच ठेवायचा फेस आणि नक्कीच तुम्हाला ह्याचा फायदा होईल. पिंपल्स जातील, काळे डाग जातील आणि नक्कीच तुमचे खड्डे जे आहेत चेहऱ्यावरचे ते नक्कीच तुमचे खड्डे कमी होऊन जातील. हा उपाय तुम्ही नक्की करून त्याचा उपाय सांगणार आहे. तर हे एक फ्रूट आहे आणि ह्या फ्रूटची जर साल तुम्ही वापरली नक्कीच तुमच्या चेहऱ्यावरचे खड्डे हे कायमचे जे ते आहे केळी. केळी आपल्या सगळ्यांच्या घरी रोज म्हणाल तर फ्रूट्समध्ये केळी ही सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतातच. आणि आपण काय करतो, केळी खाल्ल्यानंतर त्याची साल फेकून देतो, तसं अजिबात करू नका. केळीच्या सालीमध्ये आपल्या फेससाठी जे विटॅमिन्स किंवा प्रोटीन्स असतात ती खूप उपयुक्त असतात. केळीची साल जी आहे ते आतल्या साईडून जी साल असते ती घ्यायची आणि आपल्या फेसला पूर्णपणे लावून घ्यायची. तुमच्या चेहऱ्यावरती खड्डे असतील किंवा डार्क सर्कल्स असतील, चेहरा काळवंडलेला असेल किंवा जे आपण महत्त्वाचा आजचा व्हिडिओ केलेला आहे की आपले खड्डे किंवा आपली छिद्र जे आहेत ओपन पोर्स जाण्यासाठी आपण उपाय बघत आहोत, ह्यावर अतिशय उपयुक्त असा हा उपाय आहे. आणि सगळ्यांच्या घरी केळ असतं, त्याची साल घ्यायची, पूर्णपणे चेहऱ्याला घासायची किंवा त्यांनी मसाज करायचा आणि हे तसंच ठेवून द्यायचं. 15 ते 20 मिनिटांनी तुम्ही फेस वॉश करा आणि छान असं थंड पाण्याने फेस क्लीन करून घ्या. नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. तुम्ही एक दिवस अल्टरनेट करू शकता किंवा रोजचं जरी तुम्ही केलं तर ह्याचा तुम्हाला खूप सारा बेनिफिट होईल. हे तुम्ही नक्की करून बघा आणि नक्कीच तुमचा चेहरा हे सतत लावल्यानंतर खूप छान तजेलदार आणि मस्त होईल आणि जे छिद्र आहेत ती अशी पळून जातील. नक्की तुम्ही ट्राय करा. जे मी आजचे घरगुती उपाय सांगितले हे करताना थोडंसं इचिंग होत असेल किंवा काही प्रॉब्लेम वाटला तर आईस क्यूब घ्यायचा आणि तो एखाद्या कॉटनच्या कपड्यामध्ये घालून चेहऱ्यावरती फिरवायचा, त्याने सुद्धा खूप रिलॅक्स वाटतं आणि रोमछिद्र जे आहेत ती कमी व्हायला खूप फायदा होतो. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल, थोडं जरी हेल्पफुल वाटला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मी कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ बनवत जाऊ हे सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आजचे जे मी काही सोपे साधे घरगुती उपाय सांगितलेले आहेत जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावरचे खड्डे किंवा पिंपल्सचे डार्क पिंपल्स जातील, हे उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की ह्याचा तुम्हाला फायदा झाला का. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. बाय.